बस. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशात यूट्यूब फॅमिली आहोत तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज मी ब्लॉग ह्याच्यासाठी बनवते आहे, पोरांची शाळा चालू झालेली आहे, सुट्ट्या होतं ते खूप बरं होतं. तर आता पोरांची शाळा चालू झाली तर आधी दोन जणांचा डबा बनवत होते, आता दोनच्या ठिकाणी चार जणांचा डबा झाला. तर रोज उठून सकाळी तर दोन जणांचा डबा बनवायचं होतं, आता रोज उठून चार जणांचा डबा बनवावा लागतो. सकाळ सकाळी 5:30 कधी 6ला उठते. उठून मग एकदा मी मॉर्निंग माझं रुटीन दाखवते तुम्हाला. तर हे ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघा, कदाचित मी ह्याच्यामध्ये पण ॲड करू शकते ते. उद्या सकाळचं सगळं काही मी शूट करून तुम्हाला दाखवते. किती चपात्या बनवाव्या लागतात, किती डब्यात बांधावे लागतात, किती जणांचे डबे पॅक करायचा. एक पाचवा डबा माझा, तर मी सकाळी कामाला जाते तर जाताना एक डबा माझा घेऊन जाते सोबत. नाश्ता आणि जेवण माझा एकच डबा असतो. या तर नाश्ता केला की जेवण घरी आल्यावर करते, या तर जेवणाच्या टायमाला नाश्ता करून टाकते. म्हणून माझा एकच डबा असतो आणि माझी एकच पोळी असते, एक पोळी आणि थोडीशी भाजी. बाकी पिल्लूचा डबा, श्रेयसचा डबा, श्रेयाचा डबा, श्रेयाच्या बाबांचा डबा आणि माझ्या भावाचा डबा. तर डबे बनवून बनवून कंटाळा आलेला आहे मला खूप जास्त. काय नाही करू शकत मी आता डब्यांच्या कामामुळं. सोमवार ते शुक्रवार ही रुटीन आहे माझी डबे बनवायची. शाळा नव्हती तर थोडं रिलॅक्स वाटत होतं, दोन लोकांचाच डबा होता तर बरं वाटत होतं. नाही पण बनवलं तरी ते लोकं बाहेरनं खाऊन घेत होते. पण आता पोरांची शाळा चालू झाली म्हणून त्यांना कंपल्सरी डबा द्यावा लागतो. एक आहे दुपारी 10:30ला जातो, व्हॅन येते त्याची शाळा त्याची ॲक्च्युली 11:30 12ला भरते, पण लांब असल्यामुळं वानवडीत त्याची शाळा असल्यामुळं त्याला 10:30 10:45ला तिथून निघावं लागतं. तर तो जातो सकाळी 11 वाजता, समजून घ्या 11 वाजता तो जर गेला तर तो संध्याकाळी येतो 6 6:30ला घरी येतो. मग दुपारचा त्याचा डबा म्हणून त्याचे 2 चपाती आणि पोळी, तो सकाळी नाश्ता करून जातो. प्लस श्रेयाचा डबा, श्रेयाचे तर 2 डबे असतात, एक नाश्ता प्लस एक लंच. तर नाश्त्याला एक वेगळा बनवावा लागतो रोज डब्यामध्ये आणि एक लंचला पोळी भाजी. तर माझ्या घरात ओन्ली पोळी भाजी बनते. तर पिल्लूसाठी स्पेशली मला वेगळं ब्रेकफास्ट बनवावं लागतं रोज. कधी उपमा, कधी पोहा, कधी ब्रेड, कधी ऑमलेट, असं वेगवेगळं बनवावं लागतं. पिल्लूची शाळा आहे म्हणून. पिल्लूची शाळा नव्हती तोवर सगळ्यांना पोळी भाजीच, नाश्ता पण पोळी भाजी आणि जेवण पण पोळी भाजी. जनरली मी पोहे उपीट एवढं काही बनवत नाही, त्याच्याने काही पोट भरत नाही. तर ॲक्च्युली दिवसभर काम करतात तर 2 पोळीनं काफी आपल्याला फायदा पडतो आपल्या शरीराला जेवल्याने. म्हणून मी पोळी भाजीच नाश्त्याला देत होते. पण आता पिल्लूच्या डब्याला नाश्ता वेगळा लागतो आणि लंच वेगळा लागतो. तर शाळेमध्ये त्याचं चेकिंग होतं आहे, 2 डबे आलेले आहेत का नाही म्हणून. एकच डबा देऊन पाठवला एक्स्ट्रा पोळी टाकून तर त्यांच्या मॅमला चालत नाही. सेकंड डेला त्यांनी आम्हाला बोलून घेतात, नंतर तुम्हाला बनवायचं होत नाही का असं क्वेश्चन विचारतात. तर त्याच्यामुळं कंपल्सरी सकाळी उठून त्यांना बनवूनच द्यावं लागतं मला ब्रेकफास्ट आणि लंच. श्रेयाचं काही टेन्शन नाही, श्रेयाचा फक्त दुपारचा एक टायमाचा डबा आहे आणि संतोषचा पण. आणि फ्रेश दोघांचं. Good morning YouTube family. तर आत्ता आंघोळ झालेली आहे जस्ट आणि आता बनवलेला आहे मी छानपैकी चहा आणि आता करते डब्यांना सुरुवात बनवायला. माझा आणि संतोष दोघांचा चहा वतलेला आहे आणि आता चहा पिऊन घेते. आत्ता गरम गरम पाण्याने जस्ट आंघोळ झालेला आहे. आज बनवते लौकीची भाजी आणि पोळ्या. पीठ काढून ठेवलं आहे, कणिक अजून मळायचं आहे. तर आधी चहा पिऊन घेते, मग त्याच्यानंतर फटाफट स्वयंपाक बनवते, मग टिफिन पॅक करते. आत्ता वाजलेले आहे 7. 8 वाजता मला कामाला जायचं आहे. चार लोकांचे डबे बनवून पॅक करून माझा स्वतःचा डबा घेऊन मला बीटी रोडवर पिलूला शाळेला सोडण्यासाठी जावं लागतं आहे. तर एक तास आहे माझ्याकडं. एक तासामध्ये मला इतकं सगळं आवरून मग निघायचं आहे घरनं. तर आता टाकते भाजी फोडणीला. जा आंघोळ कर पिलू, फटाफट रेडी हो. मम्मा स्कूलला लेट होत आहे सोना. काय म्हणली? तुला नाही जायचंय? बर, अजून काय? आज स्कूलला नाही जायचंय तुला? शाळा नाही शिकायचंय? काय करायचंय पिलूला शाळा नाही शिकून?
लाल टावेल ಇಲ್ಲಿ ನೋಡೋದು. ಇದು ಕಡಕ್ ಆಗ್ಯದ ಅದು ಎಕ್ದಮ್.
ठेव.
ಟಾವೆಲ್.
चला, आंघोळीला चालली. Bye bye, bye bye. लवकर लवकर आंघोळ करून घे, लेट होत आहे स्कूलला जायला. आज पिलूला शाळेला नाही जायचंय ना पिलू? उद्या सॅटर्डे संडे 2 दिवस सुट्टी आहे मा. सोना, 2 दिवस सुट्टी आहे. आज रेडी हो फटाफट, चल. तर आता मी भाजी टाकतीये बनवण्यासाठी लौकीची. लौकी चिरून पाण्यात ठेवलेलं आहे आणि आता तडका द्यायला घेतलेली आहे. काय म्हणते?
जेवण झालं का?
कुणाचं जेवण झालं?
ब्लॉग बनवतो लोकांचे. Hi guys.
झाडू पोछा हे बघा. तर इकडे चालू आहे झाडू पोछा. आमचं भाऊ झाडू पोछा सुरू केलेला आहे करायला. एक एक दिवस वेगवेगळ्यांचे नंबर आहे. एक दिवस ओंकारचा, एक दिवस संतोषचा. तर आज ओंकारची बारी आहे, तर ओंकार लावतो झाडू. आमच्या घरात 8च्या आतमध्ये सगळे कामं होऊन जातात. भांडे, कपडे, झाडू, पोछा, स्वयंपाक सगळे निघून जातात आपापल्या वेळेमध्ये कामाला. आता भाजी.
देऊ.
पटपट कर पिलू, टाइम नाहीये. तू एवढं स्लो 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 काम करायला लागली तर. काय डब्याला पोहे बनवू दे का काय सांग मला. पिलू, अजून एक डब्याला पोहे. सोना, पोहे अजून एक डब्याला. मग काय हवंय? दुसऱ्या डब्याला बनवतीये पोहे, कारण पिल्लूलाच पोहे खाऊ वाटायला लागले. त्याला विचारलेलं आहे तर ती पोहे म्हणलेली आहे, म्हणून आज पोहे बनवते. त्याच्यापुरतंच बनवते, सगळ्यांसाठी नाही बनवते आज, कारण कोणाला पण पोहे खायची इच्छा नाही आहे, बस पिल्लूलाच पोहे खायचे, म्हणून पिल्लूच्या हिशोबाने आज पोहे बनत आहेत घरात. भाजी पण होत आलेली आहे ऑलमोस्ट. ह्याला दाण्याचं कूट लावून मग ह्याला थोड्या वेळासाठी असंच वाफेला सोडून द्यायचं. पाणी नाही टाकत मी अजिबात लौकीच्या भाजीमध्ये, कारण मला नाही आवडत जास्त गिळगिळ गिळगिळ शिजलेली भाजी, तर नॉर्मली आवडते मला, त्या हिशोबाने मी बनवते ते.
हां, एक मिनिट थांबा, आले. तर पोहे रेडी आहे आता आणि आता पोळ्या बनवून घेते फटाफट. मग टिफिन पॅक करायचं आहे मला. वेळ खूप कमी आहे. किती वाजलेत आता टाईम? 7:30 होऊन गेलेले आहेत. वेळ खूपच जास्त कमी आहे माझ्यापाशी.
सरक ना बाई, मला सरक ना, सरक ना.
तू 8ला पोचूच शकणार नाही ओंकार, तू अजून इकडेच आहे ऑफिसला.
मग
तू कधी पोचेल आणि कधी जाईल तू ऑफिसला?
पोहोचेल माझ्या. लवकर आल्याशी मतलब ना तुला.
मस्त झाले बघ पोहे. पोळ्या बनवायला घेते. झालं का पिल्लू? झालं का नाही होत अजून? हा? झालं ना? तर चला आता घेते पोळ्या बनवायला.
जाऊ दे ना ब्लॉक.
चार लोकांचे डबे आणि
10 लोकांचं स्वयंपाक.
घरात दुपारनं जेवणासाठी पोळ्या आमच्यासाठी. पोळ्या बनवते.
खाली पोळ्यांचा दाखव. पोळ्या पण झालेल्या आहेत ऑलमोस्ट 25 ते 26 आणि पिल्लू पण आमची रेडी झालेली आहे पूर्णपैकी. सगळ्यांचे डबे पॅक झालेले आहेत.
तुम्ही बघू शकता.
चार लोकांचे चार डबे. भाऊ पण रेडी झालेला आहे पूर्णपैकी ऑफिसला निघण्यासाठी. तर चला, मी पण फटाकसे रेडी होते आणि पिल्लूला शाळेला सोडायला जायचं आहे. मला पण चेंज करून घ्यायचं आहे, अजून टिफिन बॅगेत टाकायचे आहेत. उशीर झाला आज निघायला, तर चला फटाफट आता पिल्लूला घेऊन गाडी सुरू करते आणि मग आम्ही पोचू. आलेला आहे पिल्लूच्या शाळेला आणि पिल्लू आता चालली आहे स्कूलला. जा, बाय बाय कर. बाय. जा तिथपर्यंत जा. जा लवकर. बाय श्रेया. तर आता जस्ट कामावर आले पिल्लूला स्कूलला सोडून. आता काम करून पिल्लूला 3 वाजता पिल्लूची शाळा सुटते, मग त्याला घेऊन मग घरी जायचं आहे. तर ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये कळवा आणि भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.